जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
मी आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थाने एक स्वप्नपूर्ती काल आपण पाहिली. संपूर्ण मुंबईत नाही, संपूर्ण राज्यात नाही, तर देशभरामध्ये रामनामाचा जयघोष होता. जय श्रीरामचा आवाज सगळीकडे दुमदुमत होता. आणि मी म्हणेन की त्यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी राम मंदिराचं निर्माण, त्याचं लोकार्पण ही देखील एक बाळासाहेबांना सच्ची आणि खरी श्रद्धांजली या ठिकाणी ठरलेली आहे.